नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज सकाळपासून ऑफिसला गेल्यापासूनच माझा ना भरपूर मूड ऑफ होता आणि मूड ऑफ व्हायचं कारण पण तसंच आहे. त्याच्यामुळे मला ना मनच नाही लागत आहे कुठे आणि असं म्हणजे ना काहीच नाही. मी दुपारी लंच पण नाही केलं ऑफिसमध्ये, शांतच बसून होते. कारण सकाळीच काही गोष्टी माझ्या अशा समोर आल्या किंवा माझ्या ऐकण्यामध्ये आल्या ना, त्याने माझं मन आहे ना असं पूर्ण हे होऊन गेलं की असं पण कुणाच्या आयुष्यामध्ये होऊ शकतं का किंवा कुणाच्या आयुष्यामध्ये असं घडू शकतं का आणि म्हणजे देव कसा एवढा कठोर बनू शकतो असं मला वाटलं की असं कसं होऊ शकतं देवा, असं नको कुणासोबतच व्हायला. असं मला कंटिन्यू माझ्या मनामध्ये तेच तेच विचार चालू आहे. मी ठीक आहे, एखाद्या सोबत होतं वाईट, आता प्रत्येक ठिकाणी काही ना काही वाईट घडत असतं, आपण रोज न्यूजला बघतो. त्याच्यानंतर अजून रोज काही ना काही ऐकायला येतं, भरपूर केसेस घडतात. पण मग त्या कसं आपल्यापासून लांब असतात, एवढं आपल्याला समजत नाही. पण एखादी व्यक्ती जर प्रेझेंटमध्ये आपल्यासमोर असेल आणि कळतं की ह्या व्यक्तीसोबत एवढं वाईट घडलेलं आहे, त्याच्यानंतर मग त्या गोष्टींचा मग विचार करून त्रास होतो. आणि मला तर लगेच त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा की नको, असं नको व्हायला पाहिजे, कुणासोबतच नाही झालं पाहिजे. जे आहे एकतर आयुष्य आहे तर बोलतात ना, एक वेळचं खायला भेटलं नाही तरी चालेल, पण एकदम सुखी आणि व्यवस्थित गेलं पाहिजे. ना कोणते आजार पाहिजे, ना बोलतात ना, जास्त पैसा पण नको आणि जास्त टेन्शन पण नको. आपली चटणी मिरची खाऊन आपण आपल्या घरामध्ये सुखी राहिलं पाहिजे, आपल्या फॅमिलीसोबत सुखी राहिलं पाहिजे. कारण आयुष्यात वेळ खूप महत्त्वाची, एकदा वेळ निघून गेली तर मग काहीच हातात येत नाही. आणि खूप लोकं बोलतात कर्म असतात, आपल्या कर्माचं फळ आपल्याला भेटतं. पण मग कर्मापेक्षा आपण प्रेझेंटमध्ये चांगलं राहा. कारण एखाद्याची वेळ वाईट असेल, कारण वेळ महत्त्वाची. वेळ निघून गेल्यानंतर कुणी कुणाचं नसतं. आणि ज्या वेळेला आपण वेळेला एखाद्याला साथ देत नाही, वेळेला उभं राहत नाही, मग त्याला काय अर्थ नाही ना. मग तुमचे कर्म ते कोण बघणार आहे कर्म वगैरे. आजकालच्या आयुष्याचा भरोसा नाही, एका दिवसाचा भरोसा नाही आहे, तर पुढे जाऊन कोण तुमचे कर्म बघणार आहेत आणि कोण काय काय बघणार आहे. आयुष्य आहे, पैसा किती पण असून चालत नाही मंडळी. शेवटी आहे ना वेळ महत्त्वाची, पैशाने काही होत नाही. मान्य आहे पैसा सर्वस्व आहे, पैशाने काही गोष्टी शक्य पण नाही आहेत, पण पैसा सर्वस्व पण नाही आहे असं मला वाटतं. आणि मला ते तर आज तर मी या काही गोष्टी ऐकल्या तर तुमच्यासोबत शेअर करते थोडक्यात. ॲक्च्युली नाव नाही सांगणार त्या व्यक्तीचं तुम्हाला, फक्त म्हणजे असं एक स्टोरीसारखी सांगेल की असं पण असू शकतं आयुष्यामध्ये. कुणी एवढं स्ट्रगल म्हणजे देव असा एवढा कठोर कसा होऊ शकतो असं मला वाटतं. म्हणजे काय झालेलं, मी ऑफिसमध्ये कामाला जाते, तुम्हाला माहिती आहे. आता मी प्रत्येकाशी रोज नवीन नवीन व्यक्तींशी भेटत असते जेव्हा मी घराच्या बाहेर निघते तेव्हा. तर अशीच एक व्यक्ती मला रोज दिसायची. नाव नाही सांगणार त्या व्यक्तीचं, कारण तिला आवडणार आवडतं नाही आवडतं तिच्या लाईफबद्दल असं आपण सांगितलेलं. पण मला असं वाटतं कुणासोबतच असं नाही घडावं एवढ्या कमी वयामध्ये. आणि आईवडील तर आपला सहारा असतो, तो तर आपल्याला शेवटपर्यंत हवा असतो. आपण कितीही मोठे झालो तरी पण आपल्याला कुठे ना कुठे मनामध्ये आईवडिलांची आस लागलेलीच असते. एक वेळ वडील नसले तरी चालतील, पण आई हवी, किंवा मग आई नसेल, काळाने घात केला असेल तर वडील तरी बोलतात ना, तिच्या पोरांवरती म्हणजे पोरांवरती पाखर घालण्यासाठी वडिलांचं तरी सावली असावी, असं मला वाटतं. तर मंडळी, असंच एक स्टोरी म्हणजे सांगते तुम्हाला. ज्या व्यक्तीला मी पाहिलं ना, म्हणजे ती व्यक्तीला मी पाहत होते ना सुरुवातीपासून, फर्स्ट डेपासूनच मी त्या व्यक्तीला बघत होते ऑफिसमध्ये गेल्यानंतर. तर मला असं वाटायचं काय टपोरीसारखा मुलगा आहे आणि फक्त हसत असतो, कोणावरती पण जोक पास करतो, काय पण, आणि ऑफिसमध्ये येतात तर असं येतात का, थोडं पण ड्रेसिंगचा सेन्स नाही का या मुलाला, का कपडे कसे पण घालतो, असं तसं भरपूर त्या मुलाच्या बाबतीत माझे प्रश्न पडायचे. आणि मुलगा वयाने लहान आहे हे त्याच्या चेहऱ्याहूनच कळतं की जस्ट 19 वर्ष किंवा मग 18 वर्षाचा मुलगा आहे फक्त, हे त्याच्या चेहऱ्याहून लगेच कळतं. तर मग आज आहे ना, मी रिसेप्शनच्या इथे बसलेली होती सकाळी सकाळी. माझं काहीतरी PCचं का ITवाला PC repair करत होतं, तेव्हा मी रिसेप्शनवरती येऊन बसले आणि सहज अशी शांत बसले होते आणि मोबाईलमध्ये माझं चाललं होतं यूट्यूब वगैरे बघणं असं सगळं. तर तो मुलगा येऊन माझ्या बाजूला बसला आणि मला बोलला, काय गं ताई म्हणे, तुझं नाव आरती आहे ना? तर मी म्हटलं हां. तो म्हणतो तू व्लॉगर आहेस ना? म्हटलं हां, मी व्लॉगर आहे. मग असं त्याच्याशी मी थोडीशी बोलले. बोलल्यानंतर मला म्हणजे असं नाही का, मी त्याच्याकडे बघताना की काय याला मॅनर्सच नाही असं मला वाटायचं. नुसतं हसत असतो, जोक पास करत असतो, काय मुलगा आहे, आपण ऑफिसमध्ये आहोत मग थोडं डिसेंट राहावं, व्यवस्थित राहावं, अशी माझी त्याच्याबद्दलची कल्पना होती. पण मग मी म्हटलं ठीक आहे, काय नाही. मग मी काय म्हटलं, तो मला बोलतो नाश्ता केला का ताई तू? तर म्हटलं नाही रे, नाश्ता नाही केला मी, आत्ता घरून आताच जस्ट नाश्ता करून आले. तर म्हटलं तुला करायचा आहे का नाश्ता? माझ्याकडे वेळ आहे म्हटलं, तर चहा प्यायचा का तुला? तो बोलतो ताई माझ्याकडे पैसे नाही आहेत चहा वगैरे पिण्यासाठी किंवा काही खाण्यासाठी पण. तर मी म्हटलं का रे? तर बोलतो नाही आहे माझ्याकडे पैसे. म्हटलं सॅलरी नाही आला का? बोलतो सॅलरी नाही आला ताई, कर्ज वगैरे डोक्यावरती खूप आहे आणि त्याच्यामुळे मला पैसे नाही पुरत, मी जेवढं पण कमवतो आहे तेवढं सध्या म्हणजे कर्जामध्येच जाते, असं मला तो बोलला. मी म्हटलं अच्छा ठीक आहे. म्हटलं चल मग आपण चहा प्यायला जाऊया, मी पाजते तुला चहा, असं मी बोलली. आणि मग आम्ही खाली उतरलो, कॅन्टीनमध्ये गेलो आणि चहा पिण्यासाठी बसलो तिथे. त्या मुलाने मला जी स्टोरी सांगितली ना त्याच्यावरती मी थक्क झाली आहे.
आणि माझ्यासोबत अजून पण एक मुलगा होता, त्याचं पण मी नाव मेन्शन नाही करणार. आम्ही तिघंजणं गेलो होतो खाली. मुलं लहान आहेत, 18 वर्षाची, 19 वर्षाचीच मुलं आहेत. जास्त काही मोठी नाही, माझ्यापेक्षा तर भरपूर म्हणजे 10-12 वर्षांनी मुलं लहान आहेत ती. तर मग आम्ही तिघंजणं गेलो खाली आणि मग कॉफी पिलं, म्हणजे चहा वगैरे घेतला. तर त्यांनी मला असं सांगितलं की ताई म्हणे, मी म्हटलं का? तर दुसरा म्हणजे तो दुसरा मुलगा बोलला, तुला जर भूक लागली होती तर सांगायचं ना, मग टिफिन खाल्ला असता ना तू, असं तो बोलला. तर म्हटलं तू टिफिन पण नाही आणत का? तो बोलला नाही, आई नाही आहे मला, मग टिफिन कोण देईल ताई मला. म्हटलं काय बोलतोस? तो बोलतो हां, माझ्या आई वारून आता दोन महिनेच झालेत फक्त. मी म्हटलं अरे असं कसं, काय झालं होतं आईला? तर मला तो बोलतो की अगं काय नाही बोलतो ताई, लय मोठी स्टोरी. आणि तो रडायला लागला, म्हणजे रडायला लागला. तर त्याने काय केलं माहिती आहे का, तो कॅन्टीनमध्ये आमच्या वॉशरूम आहे तिकडे गेला लगेच उठून आणि वॉशरूममध्ये जाऊन रडला, खूप रडला. मला कळलं, म्हटले ठीक आहे चालेल, इमोशनल आहे होता, आईवडिलांचा विषय असेल तर. पण मग माझ्यासोबत तो दुसरा मुलगा बसलेला होता ना, साहिल, त्याने मला सांगितलं की म्हणे आरतीताई तू म्हणजे तुला माहिती नाही का त्याच्याबद्दल? तर मी म्हटलं नाही माहिती मला, काहीच नाही माहिती. का रे? मला तर असंच म्हटले पोरखेळासारखा खेळ वाटतो की नुसतं म्हणजे कॉलेज सोडून जॉब करायचा वगैरे असं मुलांचं वेड असतो, त्या टाईपमध्ये मला हा वाटतो. म्हणे नाही ताई, तो इंजिनिअरिंग करत होता. तर म्हटलं काय बोलतो, इंजिनिअरिंग करून मग इथं काय करतोय हा? तर म्हणे ताई त्याच्यासोबत खूप मोठी स्टोरी आहे. मग म्हटलं काय स्टोरी आहे त्याच्यासोबत? मग त्याने मला सांगितलं की म्हणजे कसं ना की त्याचे आईवडील, म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून सांगते मी त्यांचं कसं झालं ते. म्हणजे ते दोघं नवरा बायको होते. म्हणजे आता त्या ते म्हणजे आता काय बोलू मी त्यांना, नवरा बायको म्हणजे काका काकूच बोलते, ह्याच भाषेत बोलते. तर ते जे मी ज्यांच्याबद्दल सांगते तुम्हाला ते कोकणातले आहेत आणि कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे काही गोष्टी खूप स्ट्रिक्ट असतात. तर मग म्हणजे त्यांचं लग्न झालं ते काका काकू म्हणजे त्याच्या आईवडिलांचं, त्या ज्या मुलाचं स्टोरी सांगते त्याच्या आईवडिलांचं लग्न झालं लहान पहिले खूप दिवसाची गोष्ट. त्या दोघांनी विचार म्हणजे कसं संसार केला पूर्ण, म्हणजे खूप वाईट दिवस. ती जे त्याची आई होती ती जॉबला जायची, तिचे मिस्टर जॉबला जायचे, खूप कष्ट करून त्यांनी संसार उभा केला. मुंबईमध्ये चाळीमध्ये स्वतःचं घर घेतलं आणि मुलाला खूप लाडका, खूप लाडका तो मुलगा. म्हणजे तो मुलगा नंतर मला म्हणजे नंतर सगळं त्याने मला सांगितलं की आरतीताई मी खूप लाडाचा होतो म्हणे, खूप माझी मम्मी मला गरम गरम चपात्या करून द्यायची, माझी मम्मी खूप लाड करायची, माझ्यासारखे मी जसे कपडे घालायचो ना म्हणे ताई, ज्या गोष्टीवर हात ठेवते ती गोष्ट मला हाजीर होती म्हणे. माझे खूप लाड केलेले आहेत माझ्या आईवडिलांनी, एवढे लाड ना की मी असं कोणत्या गोष्टीला तरसलो नाही आहे. मला कोणती गोष्ट कशी विकत घ्यायची मला काहीच माहिती नाही म्हणे ताई, मला हे सगळं आत्ता समजते, मी आत्ता जगतोय म्हणे हे सगळं.
आणि असं कुणाचं लाईफ असतं का? असं कधी कुणासोबत होऊ शकतं का? असं त्या मुलाने मला प्रश्न विचारला. मी खरंच खूप माझ्या प्रश्नचिन्ह पडलेलं आहे की परमेश्वरा का असं? नको असं करू कुणासोबतच. आणि म्हणजे खूप चांगलं, खूप कष्ट करून त्यांनी घर घेतलं मुंबईमध्ये आणि मुलाला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. ते दोघं हजबंड वाईफ जॉब करायचे. मुलगा पण एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित सेट केलं स्वतःला. घरात जी नाही ती गोष्ट वगैरे सगळं घेतलेलं होतं त्यांनी. आणि मुलगा पण खूप लाडाचा. असं असं करता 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 एक दिवस आहे ना, त्याच्या पप्पांची तब्येत अचानक खराब झाली. त्याच्या पप्पांची तब्येत खराब झाली तर त्याच्या पप्पांना डॉक्टरकडे म्हणजे ॲडमिट वगैरे केलं, सगळ्या रिपोर्ट्स वगैरे काढले. तर त्याच्या पप्पांचे ना हार्टमध्ये, तर त्याच्या पप्पांना हार्ट ब्लॉकेजचा प्रॉब्लेम सांगितला आणि ऑपरेशन सांगितलं. ऑपरेशन सांगितलं तर ते एवढा मोठा इश्यू होता की ऑपरेशनचे दोन भरवसे होते की एकतर म्हणजे ते ऑपरेशन सक्सेस होईल किंवा मग म्हणजे ना सक्सेस नाही होणार. तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर काही गोष्टी डायरेक्ट क्लिअर सांगून देतात असं. तर त्या नवरा बायकोंचा एवढा एकमेकामध्ये जीव होता, एवढा एकमेका जीव होता ना, ती बाईनी तरी हार नाही मानली. सुरुवातीला तिने बोलतात ना, ते ज्यांनी मुंबईमध्ये आता तुम्हाला माहिती आहे ट्रीटमेंटला खूप पैसा लागतो, खूप जास्त पैसा लागतो. तर मग त्यांनी जे घर घेतलं होतं चाळीमध्ये, ते पण हॉस्पिटलला म्हणजे एवढा खर्च हॉस्पिटलचा झाला की ते घर पण त्यांनी विकलं. म्हणजे जे घर राहतं घर होतं त्या लेडीजने ते घर विकलं आणि ते लोकं भाड्याने राहायला लागले. त्याच्या पप्पाचा पूर्ण हॉस्पिटलचा ती लेडीज खर्च उचलत होती, सगळ्या गोष्टी ती लेडीज करत होती. पण एक दिवशी काय झालं, ती लेडीजना एवढी खचली, एवढी खचली होती आतमधून की ती रात्री झोपताना झोपली आणि सकाळी उठताना म्हणजे उठली तर फक्त नवऱ्याच्या मांडीवरती डोकं ठेवलं आणि बोलली, माझ्याकडनं हे सगळं नाही बघवते, म्हणजे तुमच्या आधी मला मरण आलेलं मी स्वीकारायला तयार आहे, असं बोलली आणि तिने जीव सोडला मांडीवरती नवऱ्याच्या. म्हणजे तो मला बोलत होता का ताई, मी माझ्या डोळ्यासमोर माझ्या आईला जीव जाताना बघितलेलं आहे, असं त्यांनी मला सांगितलं. आणि परत ते झालं. त्याच्यानंतर मग आईचं सगळं त्यांनी कार्य वगैरे गावाला वगैरे सगळं केलं आणि परत ते मुंबईमध्ये आले. मुंबईमध्ये त्याच्या पप्पांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि ते ऑपरेशन परत ऑपरेशन अनसक्सेसफुल झालं. त्याचे पप्पाही वारले. म्हणजे ते दोघंही नवरा बायको आता या जगामध्ये नाही आहेत. आणि ते म्हणजे तुम्ही विचार करा काय परिस्थिती असेल. तो मुलगा जो आहे तो आता फक्त 19 वर्षाचाच आहे आणि ते आईवडील दोघंही म्हणजे त्याचे आईवडील दोघंही वारलेत. म्हणजे त्या बायकोनं त्या नवऱ्याचं एवढं टेन्शन घेतलं की बिचारी उठून नाही शकली ती. म्हणजे एका रात्रीत तिने जीव आपला प्राण हे केला. म्हणजे तिच्या जीवाला किती तो त्रास झाला असेल, किती त्रास झाला असेल.
आणि काही असतात नवरा बायकोंमध्ये खूप असं म्हणजे जीव असतो, अतिप्राण असतो. म्हणजे त्या व्यक्तीला त्रास झालेला आपण बघूच शकत नाही किंवा ती व्यक्ती दुःखात असलेली आपण बघूच शकत नाही असं. तर असं असतं की म्हणजे दुसऱ्याला त्रास होण्यापेक्षा स्वतःला काही झालं तरी चालेल, या साठी पण आपण उतरत असतो. तर असंच ते झालेलं असेल कदाचित आणि त्या लेडीजने प्राण सोडला, म्हणजे त्या मुलाच्या आईने. त्याचे वडील पण एक महिन्यात त्याचे वडील पण वारले. ते दोघंजणं नाही आहेत आता ह्या जगामध्ये. आणि तो मुलगा नातेवाईकांकडे एक महिना होता. नातेवाईकांनी कोकणा साईडला बोलले, जॉब नाही, असं नाही, तसं नाही, तुला मुंबईला जावं लागेल, तिकडेच राहा. त्या मुलाला घर पण नाही. तो मुलाच्या मित्रांनी कोणी 1000 रुपये दे, कोणी 500 रुपये दे, असं करून त्याला पैसे देतात आणि तसा तो सेट झाला. आता तो PJमध्ये राहतो आहे. तो मला बोलतो, आरतीताई, कपडे धुवायचा साबण मला सांग ना गं, कोणता साबण चांगला आहे? मी म्हटलं सुपर निरमा वापर, तो चांगला आहे. बोलतो, अगं तो 5वाला साबण घेतला व्हील बार, त्याचा पूर्ण बोलतो तो असं पाण्यामध्ये पूर्ण विरघळून गेला गं. बोलतो, आरतीताई मला साबण घ्यायचा कळत नाही, मला काहीच कळत नाही गं. बोलतो, हे सामान कसं घ्यायचं, काय घ्यायचं, आणि माझ्या डोक्यावर खूप कर्ज आहे. बोलतो मला, बोलतो साबण कोणता चांगला आहे. मला असं एवढं म्हणजे मी काय बोलू, मला काही सुचतच नव्हतं मी काय बोलू म्हणून त्याला असं. आणि मग मी त्याला सगळ्या गोष्टी सांगितलं, असं नाही असं कर, असं नाही तसं कर. मग त्याला म्हटलं की शेवटला म्हटलं तू टेन्शन नको घेऊ. तो खूप रडला, वॉशरूममध्ये गेला आणि खूप रडला परत. मग मला तो जो म्हणजे त्याच्यासोबत जो नेहमी असतो तो सगळं त्यांनी मला स्टोरी सांगितलं, म्हणजे आरती ताई असं असं त्याच्या बाबतीत झालेलं आहे, नातेवाईक पण कोणी साथ देत नाही, काय नाही. आता पण या जॉबचा जो सॅलरी येतो तो त्याचं वय कमी आहे, एक्सपिरियन्स नाही, त्याला सॅलरी पण कमी आहे. तेवढा कमी सॅलरीमध्ये हा सगळं कसं ॲडजस्ट करत असेल. आणि ज्या म्हणजे PJमध्ये राहतो त्या मुलाला 3-3 हजार रुपये त्याला द्यावं लागतात असं. तर मग सगळ्या गोष्टी मला तिथे कळल्या, पण मला खूप वाईट वाटलं. म्हणजे खूप म्हणजे काय वेळ, एखाद्याची वेळ कशी कधी येईल ना काय सांगता येत नाही. आणि कर्मबिर्म काही नाही या जगामध्ये, काहीच कर्म नाही. आता त्या नवरा बायकोंनी काय कर्म वाईट केलं असतील तर त्यांच्यासोबत असं होईल. चला नवरा बायकों तर सोडा, ते तर त्यांचं आयुष्य जगत होते, पण त्या 18 वर्षाच्या मुलांनी काय कर्म केले असतील तर त्याच्या आयुष्याला हे भोग आलं असं सांगा तुम्ही. म्हणून कर्म वगैरे काही नसतात. तुम्ही जगता आहात, प्रेझेंटमध्ये आहात ना, त्याला महत्त्व द्या, वेळेला महत्त्व द्या. एखाद्याची वेळ वाईट असेल ना त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहा. तुमच्या अकाउंटमधला पैसा कोणी तुम्हाला मागणार नाही की बाबा तुझ्या अकाउंटचा पैसा मला ट्रान्सफर, ही कुणाचीच हिंमत नाही आहे की तुम्हाला विचारायची पण हिंमत होत नाही की तू किती कमवतो म्हणून. कोणी विचारणार नाही तुम्हाला की तुम्ही किती कमवताय, तुमच्या अकाउंटचे पैसे आम्हाला द्या म्हणून. पण एक वेळ असते की ज्या वेळेला प्रेमाचे, आधाराचे शब्द आपल्याला गरजेचे असतात. माणसाचे बोलतात ना, प्रेमाची हाक जर गरजेची असते. एखाद्या टेन्शनमध्ये एखादा कॉल करून जरी विचारलं ना, तरी असं वाटतं, अरे बाबा, पुढच्याचा कॉल आला होता, काय नाही आहे, प्रॉब्लेम असेल तरी सॉल्व्ह करून घेता येतात असं. तर मला असं वाटतं की प्रेझेंटमध्ये राहावं माणसाने. एखाद्याची वाईट वेळ असेल त्याच्या भक्कमपणे उभे राहावं पाठीशी. आणि भविष्य कुणाचं काही माहिती नाही, त्यामुळे कर्माच्या गोष्टी तर करूच नाही. कारण भविष्य आजचा दिवस आहे, उद्या काय होईल त्याची आपल्याला माहिती नाही. तर मला हे तुम्हाला शेअर करायचं होतं. मी खूप माझं मन सकाळपासूनच उदास आहे या सगळ्या गोष्टींना आणि मी कंटिन्यू विचार करते की असं पण आयुष्यामध्ये असतं का? कधी काही पण घडू शकतं, कधी काही पण घडू शकतं, त्याचा काहीच भरोसा नाही आयुष्याचा असं. तर वेळ कुणाचीच नाही आहे. आणि काय बोलू मी आता, मला खूप असं म्हणजे खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं. मी त्या मुलाला म्हटलं की तुला कधीही काय प्रॉब्लेम असला माझ्या नवऱ्याला फोन कर, मला फोन कर, तुला भूक लागली तर बिंदास मला येऊन बोल की आरती ताई भूक लागली म्हणून. माझं वाटलं बाबा डब्यामध्ये 2 चपात्या एक्स्ट्रा घेत जाईल म्हटलं. तू जेवण करताना तुला जे लागलं ते सांगत जा, खात जा टिफिनमधलं आणि बिंदास हक्काने येऊन सगळ्या गोष्टी बोल, नक्की मी तुला हेल्प करेल म्हणून. काहीही असलं तरी सांग मला. मग तो दुसरा बोलतो, नाही ताई, मी त्याच्यासाठी एक्स्ट्रा चपात्या घेऊनच येतो घरून, माझ्या डब्यात नेहमी 6-7 चपात्या असतात, मी आईला सांगितलेलंच आहे की माझ्या डब्यामध्ये 6-7 चपात्या देत जा म्हणून. तर मग तो त्याच्या म्हणजे त्याच्या वाट्याचा पण तो दुसरा मुलगा आहे असं, तो टिफिन घेऊन येत असतो त्याच्यासाठी असं. तर हे सगळं ऐकून मला खूप त्रास झाला आणि मी नक्की म्हटलं तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर करेल, कारण अशी वेळ पण असू शकते कुणाची आयुष्यामध्ये, कधी काय घडेल त्याचा काही भरोसा नाही. त्यामुळे ना प्रत्येक दिवस व्यवस्थित जगा, आनंदाने जगा, कुणाचा अपमान नका करू चार चौघांमध्ये, कुणाला वाईट नका बोलू, कारण कोणी सहन नाही करून घेणार. कुणाचा आत्मा तळमळला ना तर आपल्याला श्राप द्यायची पण गरज नाही लागत, पुढच्या माणसाला तुम्हाला श्राप द्यायची पण गरज नाही, तो ऑटोमॅटिकली लागला जातो. म्हणून एखाद्याला नका त्रास देऊ, एखाद्याचा आत्मा नका तळमळू, एखाद्याच्या गोष्टी म्हणजे ठीक आहे ना. तर तुम्ही बघा ना मंडळी, कसं असतं की चार चौघांना आजकाल कोणीच कमी नाही आहे, सगळे आगाऊ आहेत. तुम्ही याच भाषेत बोलेल, कोणी आपण जर ऊ केलं तर समोरचा आ करून तयारच असतो भांडण्यासाठी. अशी परिस्थिती सध्याची, कोणीही शांत नाही आहे. त्यामुळे प्रत्येक अशी वागताना एक ठेवा ना, नका अपमान करू चार चौघांमध्ये, काय फरक पडतोय. तुम्ही जर चार चौघांमध्ये एखाद्याचा अपमान केला तो एकदा सहन करेल, दुसऱ्यांदा सहन करेल, तिसऱ्यांदा सहन करेल, चौथ्यांदा तर तो बोलेलच ना तुम्हाला. अशी परिस्थिती असते. मग त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, आता जे आहे ते शेअर केलं तुमच्यासोबत. तर हेच आता खूप मोठा व्लॉग होऊन जाईल आपला हा, तर मी थांबवते. आणि मी असं नाही म्हणणार, बघा विचार करा आणि प्रेमाने राहायचा प्रयत्न करा सगळ्यांसोबत, आदर करा एकमेकाचा. नाते संबंध परत परत नाही जोडल्या जात, एकदाच असतात सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये. एकदा गेलं संपलं, पुढे काहीच नाही आहे सोबत. तर चला मंडळी, बाय.